नमस्कार मित्रांनो, लातूरहून अजय बनसोडे यांनी मला लिहिलेलं आहे की त्यांच्याकडे शहराजवळच फक्त 10 गुंठे जागा आहे आणि त्यांना शेती करायची खूप इच्छा आहे, पण नाईलाजाने त्यांना नोकरी करायला लागते आणि नोकरीमध्ये फारसं उत्पन्न नाही. साधारण 15,000 रुपये त्यांना मिळत आहेत. तर काय करता येईल? तर हे बघा, जर तुमच्याजवळ शहराजवळ जागा असेल आणि थोडी मेहनत करायची तयारी असेल, तुम्हाला मी एकच सल्ला देईन. कोथिंबीर, पालक, मेथी, कांदापात, करडई आणि शेपू सहावा, एवढ्या भाज्या करायच्या. प्रत्येक भाजीची 20च जुड्या होतील अशा प्रकारे लागवड करायची. म्हणजे हे दाखवतो तुम्हाला माझ्याकडचं. हे बघा, ही मेथी टाकलेली आहे. हा एवढा एकच बेड मेथी टाकलेली आहे. ह्या डावीकडच्या बेडवर पालक होता, तो पालक अजून उपटून आम्ही विकतोय. म्हणजे एकच बेड पालक आहे. तसंच तर आठवड्यातून रोज भाजी काढायची आणि रोज भाजी टाकायची, या पद्धतीने करायचं. पहिली मेथी टाकली आणि ती उगवायला लागली, म्हणजे दिसायला लागलं त्याचे अंकुर, की लगेच दुसरी मेथी टाकायची. पण एक बेड पण नाही टाकायचं, आपल्याला 20च जुड्या रोज हव्यात. असं करून तुम्ही साधारण 120 जुड्या, म्हणजे 6 भाज्या 20-20 जुड्या बाजारात घेऊन गेलात आणि वर्षभर एकाच किमतीला विकायच्या, म्हणजे 20 रुपये जुडी अशा याने विकायच्या, पूर्णपणे सेंद्रिय. तर तुम्हाला रोज रोज साधारण 2400 रुपये मिळतील. जाण्या येण्याचा खर्च समजा धरलात आणि बीचा खर्च धरलात, म्हणजे साधारण या सर्व पालेभाज्यांच्या बिया ह्या 100 ते 100 150 रुपयाच्या मध्ये किलोने मिळतात. तुम्हाला 10 पट याच्यात उत्पन्न होतं. जाण्या येण्याचा सगळं खर्च धरूनसुद्धा 2000 रुपये रोजचे तुम्हाला मिळवता येतात. आता तुम्ही विचाराल की अहो, मंडीमध्ये गेल्यावर 5 रुपयाचा भाव येईल, मग काय करणार? तर आपल्याला मंडीमध्ये जायचंच नाही आहे. आपल्याकडे दैवदयाने, म्हणजे देवाच्या दयेने विकण्याची खूप वेगवेगळी केंद्र आहेत. म्हणजे सोमवारी शंकराच्या मंदिराच्या बाहेर उभं राहायचं, शनिवारी हा मारुतीच्या मंदिराच्या बाहेर उभं राहायचं, गुरुवारी दत्त मंदिराच्या बाहेर उभं राहायचं, मंगळवारी, असं करत प्रत्येक वारी एकेका मंदिराच्या बाहेर उभं राहायचं आहे तुम्हाला. आणि तुम्हाला फक्त या 120 जुड्या विकायच्या आहेत, त्याहून जास्त काहीच करायचं नाही आहे. तुम्ही जेव्हा विक्रीला जाल तेव्हा तुमच्या पत्नीला तिकडे खुरपणं, हे करणं किंवा हे करायला सांगायचं. दोघांनी मिळून रोज 2000 रुपये मिळवलेत तरी महिना 60,000 रुपये तुम्हाला तिथून उत्पन्न करता येईल. कोणाच्याही चाकरी करायची तुम्हाला गरज नाही. धन्यवाद.